आर व्ही हेरिटेज द कन्सेप्ट प्री स्कूल चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण शैक्षणिक प्रगतीसाठी संस्कारक्षम व संपूर्ण आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज दिग्रस येथील आर व्ही हेरिटेज डिजिटल कन्सेप्ट प्री स्कूल दिग्रस शाळेची वैशिष्ट्ये संपूर्णपणे आधुनिक तंत्रज्ञान व विद्यार्थ्यांच्या बौद्धिकदृष्टीने नाविन्यपूर्ण पद्धतीने शिक्षण चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध छंद वर्गाचे आयोजन प्रत्येक विद्यार्थ्याच्या क्षमतेनुसार विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष तज्ज्ञ अनुभवी व प्रशिक्षित शिक्षक वृंद अतिशय रजक व दृश्राव्य साधनाद्वारा शिक्षण विद्यार्थ्यासाठी सुरक्षित निसर्गरम्य व वा अनुकूल वातावरण संपूर्ण शालेय परिसर सी सी टी व्ही निगराणीखाली खाली विविध आधुनिक शैक्षणिक खेळ व उपक्रमाद्वारे शिक्षण शाळेची वेळ सकाळी नऊ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत सौरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीससाठी निश्चित करा नर्सरी जी वन के जी टूसाठी प्रवेश सुरू प्रवेशासाठी व आधुनिक माहितीसाठी संपर्क मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास चौदा बत्तीस एक्क्याऐंशी आर व्ही हेरिटेज डिजिटल कन्सेप्ट प्री स्कूल बंगल्याउट दिग्रस कार्यालयाची वेळ सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत लोकशाहीच्या निवडणूक या सर्वात मोठ्या उत्सवात नागरिकांनी नक्की सहभागी व्हा डॉक्टर संजयजी बंग मतदान जनजागृतीसाठी विद्यानिकेतन व विद्याभारती इंग्लिश स्कूलचा पुढाकार आपल्या भारत देशाने लोकशाही स्वीकारली व संपूर्ण जगात ती अतिशय मजबूत व यशस्वी असल्याचे आपण भारतीयांनी ते सिद्ध केले तसेच आपल्या आदर्श राज्यघटनेने आपल्याला अनेक सुविधा अधिकार व हक्क दिले आहेत त्यात मतदानाचा शक्तिशाली अधिकार हा सर्वोच्च असा आहे कारण प्रत्येक पाच वर्षांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी बजावलेल्या मतदानाच्या अधिकारातून केंद्रात शासन स्थापन होते म्हणूनच खऱ्या अर्थाने लोकशाहीत मतदार हाच खरा राजा असतो आपल्या भारतीय संसदेत कर्तव्य तत्पर अभ्यासू चरित्र संपन्न व आदर्श राज्यकर्ते असावेत असे एक सुज्ञ नागरिक म्हणून आपल्याला वाटत असेल तर अठरा वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाने आपला मतदानाचा अधिकार पवित्र हक्क व प्रथम कर्तव्य म्हणून बजावावा कारण पाच वर्षांनी येणाऱ्या प्रत्येक निवडणुकामध्ये आपल्या संस्कृतीची जाण असलेल्या वैचारिक व सर्वांगीण विकासाची भूमिका घेणारा पारदर्शक आणि कार्यक्षम उमेदवार निवडून जाण्यासाठी सर्वप्रथम आपण सर्वांनी मतदान करणं ही काळाची गरज आहे तेव्हाच आपली लोकशाही बडकट होईल म्हणूनच आपले एकमत देशातील लोकशाहीच्या भवित्वासाठी आणि आपल्या पुढील पुढी पुडि, पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप गरजेचे आहे म्हणून लोकशाहीच्या निवडणूक या सर्वात मोठ्या उत्सवात नक्की सहभागी व्हा असे आव्हान विद्यानिकेतन विद्याभारती इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर संजयजी बंग यांनी व्यक्त केले मतदान हा लोकशाहीच्या घोषणेचा आधारस्तंभ आहे म्हणून या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी विद्यानिकेतन व विद्याभारती इंग्लिश स्कूलच्या सर्वच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिग्रसमध्ये मतदारांच्या घरोघरी जाऊन त्यांना मतदानाचे महत्त्व सांगून या लोकसभा निवडणुकीत आपण अवश्य मतदान करावे असे आवाहन करत आहे हा मतदार जनजागृती कार्यक्रम पाच दिवस लाल चालणार आहे या उपक्रमात विद्यानिकेतन व विद्याभारती शाळेचे शको शिक्षक व शिक्षकेतर शिक्षक कर्मचारी उपस्थित होते